आणि घराण्यातच यांच्या आलेली आहे म्हणजे कवितेची ही प्रतिभा. कारण मगाशी आपण ज्या गायकवाड आई आणखीन त्यांचे चिरंजीव अशा दोघांच्या कविता ऐकल्या, त्यांची बहीण त्या आईंची लेक, असं सगळं कुटुंब आज कवी संमेलनात आलेलं आहे.
माझं नाव अनुपमा आणि जरी पुण्यात राहत असले तरी कवितांमध्ये मात्र खूप शब्दांची लयलूट आहे, तर थोडी काळजीपूर्वक ऐकावी असं मला वाटतंय. माझं पहिल्या कवितेचं नाव आहे आठ मार्च. जरी आपण आठ मार्चला महिला दिन साजरा करत असलो तरीसुद्धा महिलांची काय अवस्था आहे, अजूनही महिला कितपत सुरक्षित आहे, तर ह्याच्यावर थोडीशी ही कविता आहे. आला ना आठ मार्च जागतिक महिला दिन, आला ना आठ मार्च जागतिक महिला दिन, महिलांसाठी दिवस मोठा खास, महिलांसाठी दिवस मोठा खास. एकविसाव्या शतकातही एकविसाव्या शतकात असूनही चपाती येत नाही गोल म्हणून होते ती ट्रोल. अजूनही एकविसाव्या शतकात असूनही चपाती येत नाही गोल म्हणून होते ती ट्रोल. महाराजांच्या काळातील हिरकणीचे महत्त्व होत नाही कमी, महाराजांच्या काळातील हिरकणीचे महत्त्व होत नाही कमी. पण सांगा बरं, स्कूटरवर बाळाला पोटाशी बांधून जाणाऱ्या आहेत ना या हिरकणीच्याच डमी. बिनधास्त असली तरी आहे ना तिलाही लेकरांची ओल, पण तरीही चपाती येत नाही गोल म्हणून होते ती ट्रोल. दहा माणसे जेवायला आली, दहा माणसे जेवायला आली तर आई आजी सगळे कसे छान निभावून न्यायच्या. दहा माणसे जेवायला आली तर आई सगळे कसे छान निभावून न्यायच्या. खऱ्या अर्थाने ह्याच आपल्या मॅनेजमेंट गुरु, खऱ्या अर्थाने ह्याच आपल्या मॅनेजमेंट गुरु. पण वेगवेगळ्या डिग्री घेऊन दिवस रात्र एकत्र करून केलं नाही नाही आपलं करिअर सुरू. दिवस पाळी रात्र पाळी कधी हायब्रिड कामे करून अव्वल अभिनेत्रीपेक्षाही ती वठवते ना आई बहीण बायकोचा रोल, तरीही चपाती येत नाही गोल म्हणून होते ती ट्रोल. सीतामातेचेही झाले होते स्वयंवर, सीतामातेचेही झाले होते स्वयंवर, मग बिघडले कुठे तिनेही निवडला तिचा वर, मग बिघडले कुठे तिनेही तिचा निवडला वर. हो थोडीशी आहे ती व्हॉट्सॲप फेसबुकवर रमणारी टेक्नोसावी, हो थोडीशी आहे ती व्हॉट्सॲप फेसबुकवर रमणारी टेक्नोसावी, पण घर सांभाळूनच करते ना ती याची मात्र आहे ग्वाही, पण घर सांभाळूनच करते ना ती याची मात्र आहे ग्वाही. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर महिलांचेच वर्चस्व. गोल्ड सिल्वर ब्रांझवर हिचाच हक्क, गोल्ड सिल्वर ब्रांझवर हिचाच हक्क. आहे तशी ती स्ट्रॉंग खमकी, आहे तशी ती स्ट्रॉंग खमकी, चिडली की मग मात्र सुनावते खडे बोल, चिडली की मग मात्र सुनावते खडे बोल. खरंच कधी कळणार आपल्याला हिच्या कष्टाचे मोल, खरंच कधी कळणार हिच्या कष्टा कष्टाचे मोल. अजूनही चपाती येत नाही गोल म्हणून होते ती ट्रोल.
एवढे मात्र खरे, एवढे मात्र खरे, सुरक्षित होती स्त्री महाराजांच्या काळात. एवढे मात्र खरे, सुरक्षित होती स्त्री महाराजांच्या काळात. आता मात्र अत्याचार, वकवकलेल्या नजरा बघून तिला वाटत असेल कायमचेच जावे रुतून गाळात, कायमचेच जावे रुतून गाळात. तरीही तरीही अद्याप तिने केली नाही तिची तलवार म्यान, तरीही अद्याप तिने केली नाही तिची तलवार म्यान. कारण तिला आहे तिच्या घर लेकरांचे भान, कारण तिला आहे तिच्या घर लेकरांचे भान. माझी दुसरी कवितेचं नाव आहे थोडंसं वेगळं आहे, मिसेस. तर थोडंसं सरांनी मगाशी सांगितलं की प्रेमाला प्रेमाची झालर असावी, किंवा अनिल दादांनी सांगितलं की प्रेमात आपटी खाल्ली म्हणून आणि त्याचं प्रेम काही सफल झालं नाही असं त्यांना सांगितलं. तर थोडंसं मला असं म्हणायचं आहे की प्रेम हे योग्य व्यक्तीवर असावं, योग्य ठिकाणी केलेलं असावं तर ते सफल होतं. मी थोडीशी बाय प्रोफेशन माझं एम एस डब्ल्यू झाल्यामुळे मी सोशल वर्कर आहे, तर समुपदेशनासाठी माझ्याकडे बऱ्याच प्रकारच्या केसेस येतात. तर थोडंसं आता कसं चाललंय की विवाह बाह्य संबंध, एक्स्ट्रा मॅरिटल रिलेशन, त्याच्यामध्येही फसवणूक होतेच. नॉर्मल रिलेशनशिपमध्ये फसवणूक तर होतच असते, पण विवाहबाह्य संबंधामध्येही फसवणूक कशा प्रकारे होते आणि याच्या बाबतीत थोडासा मला म्हणतात की माझ्या केसेस म्हणतात की ताई बघा ना की असं आहे की थोडंसं म्हणजे माझा जो बॉयफ्रेंड आहे की मला मला घ्यायला तो दारू घ्यायला म्हणतो की हो तू घे, पण तो बायकोला देत नाही. तर ह्याच्यावर मला एक थोडीशी कविता सुचलेली आणि त्याच्या बाबतीतलं थोडंसं या कवितेच्या माध्यमातून थोडीशी कशी जागृती करता येईल.